हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली होती. हा व्हिडिओ मी खूप आधी शूट केलेला आहे, पण एडिटिंग केलेला नव्हता. सो म्हटलं काल टाईम होता म्हणून काय केलं, एडिटिंग करून ठेवला होता आणि व्हॉइसओव्हर नंतर दिला, कारण व्हॉइसओव्हर देताना थोडंसं शांत असं वातावरण लागतं आणि आमचं पिल्लू काय शांत बसत नाही आणि आपण काय जास्त कुठं बाहेर जात नाही की नाही का व्हॉइसओव्हर देण्यासाठी. हे ते काय असेल ते आपल्या घराच्या आतच असतं सगळं. त्यामुळे मला वाट बघावी लागते की पिल्लू झोपतं कधी, किंवा थोडंसं त्याला म्हणजे शांत ठेवण्यासाठी थोडंसं काहीतरी देऊन नातवावं पण लागतं. तर असंच मी आत्ता पण काहीतरी थोडीशी आयडिया लावूनच व्हॉइसओव्हर देत होते. इथे बघा मस्त अशी पिलूने आमची आंघोळ केली, फ्रेश असं झाला. काय झालं, खूप पाऊस चालू आहे आता तरी थोडं कमी आहे, पण बऱ्यापैकी काय होते कपडे सुकतच नाही आहे. बाहेर कपडे वाळत घातले ना दिवसभर काय एवढं ऊन नसतं, आभाळच आलेलं असतं, कपडे काही सुकत नाही. मग मी काय केलं, घरामध्ये एक दोरी बांधली, त्याच्यावरतीच वाळत घालत असते. संध्याकाळची आणि सकाळची पण पटकन नाही काढत मी, कारण फॅनने सुकतात. त्यानंतर बघा इथे आज आमच्या पिल्लूला जायचं होतं स्कूलमध्ये, त्याचं अंगणवाडीमध्ये ॲडमिशन केलेलं आहे. मध्ये मागे त्याला मी पाठवीत होते, दोन तीन दिवस गेला, खूप रडला मग. आणि त्यावेळेस त्याचं वय पण थोडंसं लहानच होतं, तर मॅडम म्हटलं होत्या थोडंसं त्याला अजून मोठं म्हणजे सम थोडंसं समजायला लागलं ना मग पाठवा. तर आता त्याला बघता बघता चौथं पण वर्ष संपत आलेलं आहे, आता पाचवं लागेल. तर म्हटलं थोडंसं रडेल सुरुवातीला दोन तीन दिवस, पण त्याला सवय पण लागून जाईल. म्हणून मी म्हटलं आजपासून त्याला रोज अंगणवाडीमध्ये आता सोडवायचं, रडला तरी सोडवायचंच, कारण लहान मुलं असली की थोडंसं रडणारच. मी पण काय केलं, थोडंसं मनावरच घेतलं, म्हटलं आता नाही सवय लागणार तर मग कधी लागणार, म्हणून थोडंसं त्याला समजून सांगितलं, थोडीशी लाडीगुडी पण लावली. तेव्हा तो कुठे जाऊन शाळेत जायला तयार झाला. तरी पण तो म्हणतच होता मग मला नाही जायचं शाळेमध्ये, मी मोठा झाल्यावर जातो, मी अजून छोटा आहे. इतका बोलतो ना तो, बोलायला लागला हसायला पण येतं. आणि कधी कधी खूप असं म्हणजे खूप त्रास देतो मला. माझ्या दादूने कधीच एवढं सतवलं नाही एवढं कार्तिक त्रास देत राहतो. तर चालायचंच, तोच लहान आहे घरात. त्याला समजून सांगितलं. त्याच्यासाठी मला शिरा पण डब्याला बनवायचा होता, गोड शिरा त्याला खूप आवडतो. आवडतो म्हणजे त्याला सवय आहे, दादूला पण आवडतो, मग त्याला पण सवय लागली. आणि मी काय करत असते, रवा भाजून आधीच फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवत असते, म्हणजे कसं जेव्हा कधी बनवायचं असेल पटकन पटकन बनवता पण येतो त्यामुळे. आणि इथे बघा भात वगैरे गरम करून घेतला, मसाले भात आवला नाश्त्यासाठी दिला. आमच्या पिल्लूची एक सवय आहे, तो पप्पांच्या ताटातच जेवायला बसतो. तर दोघांनी मस्त नाश्ता पण करून घेतला. दुसऱ्या गॅसवरती मी चहा पण ठेवला होता, चहा पण झाला होता बनवून, मग चहा पण काढून घेतला.
त्यानंतर आम्ही तिघांनी मस्त असा नाश्ता केला. आमच्या पिलूच्या खाताना पण खूप करामती असतात. आम्ही त्याला चहा द्यायचं पण टाळतो, कारण लहान मुलांना चहा शक्यतो देत नाही आणि मी पण देत नाही. पण त्याला काय माहिती का, त्याला सवयच लागलेली आहे चहाची. तो चहाशिवाय नाही राहत. बघितलं ना चहा की त्याला पाहिजेच असतो. आपण थोडासा दिला ना तरी त्याला अजून पाहिजे असतो, म्हणजे त्याला चहा खूप लागतो. तर काय त्याला समजून सांगितलं किंवा काही तरी तो काय ऐकत नाही. त्याला चहा पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर मग मी काय करते, त्याच्या ज्याच्यात त्याला चहा द्यायचा त्यात थोडीशी साय एक्स्ट्रा टाकून देते. ती पण साय कधी कधी त्याला नको असते. तो म्हणून तसंच आपण वागायचं असं त्याचंही, तो म्हणून तसंच. मग त्याच्या मनासारखं वागलं ना मग त्रास नाही देणार, खुश राहतो म्हणजे नाही का असं. आणि त्याच्या ऑपोजिट जर वागले ना मग पक्का इतकं चिडतो ना की बस रे बस, बघायलाच नको एवढा चिडतो. ते बघा त्याच्या इथं पण नाटकं चालू होती. त्याला साय नको होती, आवने मग साय प्लेटमध्ये काढून घेतली आणि मग त्याला चहा दिला दुसरा. आणि मी काय करत असते, चहामध्ये त्याच्या दूध टाकत असते, पण त्याचं लक्ष नसताना त्याच्यासमोर टाकलं तर तो काय ते चहा घेतच नाही. तर इथे बघा कार्टून चालू होते, एकीकडे मोटू पतलू, एकीकडे खायचं पण काम चालू होतं, सॉरी चिकू बंटी चालू होतं. आम्हाला काही रिमोट देतच नाही, <laughs> स्वतःच बघत असतो, त्याला फक्त कार्टून लागतं. तर आहोंना पण इथे जायचं होतं कामावरती, तर त्यांना पण लेट होत होतं, पण ते म्हटले मीच जातो, तर ठीक आहे म्हटलं. आणि ते कार्तिकचं चाललं होतं, थोडासा नाश्ता करून घेत होता. तर मला पण सगळं घरातलं उरकून त्याला शाळेत सोडण्यासाठी जायचं होतं. ते इथे बघा आमचं कुरकुरेचं पण खायचं काम चालू आहे. आम्हाला असं लागतंच लागतं, सवयच आहे आम्हाला. <laughs> तर इथे बघा मस्त शिरा असा बनवून घेतला. त्यानंतर शिरा गरम होता तोपर्यंत म्हटलं थोडीशी भांडी होती ती पण घासून घेतली पटकन. ही बॉटल दादूची आहे, पण दादू आता सध्या गावाला गेला आहे. काय माहिती ते दादूची पण स्टोरी खूप मोठी आहे, तुमच्यासोबत मी नेक्स्ट Vlogमध्ये शेअर करेलच. आणि आपले Vlog काय येत नव्हते त्याचं पण मी करायला सांगेलच, कारण सध्या तरी मला माझं असं खूप टेन्शन होतं डोक्यामध्ये, काय ना काय काय ना काय, म्हणजे फॅमिलीज मॅटर, दादूसाठीच शाळेसाठी आम्हाला त्याला तिकडे मला तरी ठेवायचं नव्हतं. पण आता काय करायचं, भरपूर अशा मध्ये गोष्टी घडल्या, मी तुमच्यासोबत सगळं शेअर करेलच एक एक Vlogमध्ये, व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेलच. तर दादू पण आता सध्या आमच्याकडे नाही आहे, तो गावाला गेलेला आहे शाळेसाठी. ते त्यांनी स्वतःच ठरवलं आहे त्याचं, त्यांनी एवढं लहान वयातच, तर ठीक आहे चालायचंच. ठीक आहे बघा मस्त अशी आमची स्पायडरमॅनची बॅग होती, म्हणजे त्याला आधीच घेतली होती दादू असताना इथे. तर त्या बॅग म्हणजे ठेवून दिली होती मी, कारण वरती धूळ वगैरे बसते, हा काय शाळेत जात नव्हता म्हणून मग आता ती काढली होती. मस्त बॅग वगैरे पुसून घेतली, मग त्याचा डब्बा बॉटल सगळं भरलं, मग त्याला ती मस्त बॅग वगैरे लावून घेतली. आणि थोडीशी घरातली एक्स्ट्राची काम होती ती पण करून घेतली. त्यानंतर मग लॉक वगैरे लावून त्याला मी शाळेत सोडवायला गेले.
तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहू शकता किती रडत होता तो, कारण नव्हताच राहत तो, म्हणजे रडतच होता सारखाच. पण म्हटलं थोडंसं दोन तीन दिवस रडेल, सवय लागेसपर्यंत, नंतर नाही रडायचा. तर बघू आता किती दिवस शाळेत जातो, किती दिवस नाही. कारण इथे कसं आहे, आता पूर्ण सहा वर्ष कंप्लीट झाल्याशिवाय पहिलीला ॲडमिशन देत नाही. आता भरपूर ठिकाणी असंच आहे. पहिलं कसं पाचवी म्हणजे पाच वर्ष पूर्ण असले ना की पहिलीला लगेच ॲडमिशन करत होते, घेत होते. आता नाही घेत, आता पूर्ण सहा वर्ष कंप्लीट पाहिजे. आणि आमचा का कार्तिक काय पूर्ण सहा वर्षाचा अजून नाही आहे, म्हणजे आता त्याला पाचवं लागेल. म्हटलं सवय लागेल. तर थोडंसं बघा त्याला लाडीगोडी लावून थोडंसं मग मी शाळेत घेऊन गेले. ते पण खूप त्याला समजून सांगावं लागतं, तरी त्याला नाही समजत. पण तेवढ्यापुरतं हा हा म्हणतो मला, आणि परत तिथे गेलो करायचं तेच करतो. ते बघा इथे कसं चाललं होतं शाळेमध्ये. मी मागून व्हिडिओ त्याची शूट केलेली आहे, छोटीशी क्लिप. तर बोलत चाललं होतं काही ना काही, काही ना काही त्याची बडबड चालूच होती. ते त्याला भरपूर असं समजून सांगून मग मी शाळेत घेऊन निघाले. तरी तो नाहीच म्हणत होता, पण थोडंसं त्याला कसं असतं ना, गोडीत सांगितलं तरी मुलांना लहान समजत नाही. मग थोडंसं नंतर रागवले, पण मग थोडंसं कुठे जाऊन तयार झाला शाळेत जायला. आणि मध्येच थोडंसं रडत पण होता. मला म्हणतो तू मला घ्यायला येणार नाही, असं नाही तसं नाही, भरपूर बोलत होता. तर मी म्हटलं अरे मी येते घ्यायला. आणि कसं आहे, नवीन ॲडमिशन असल्यामुळे अजून तो लहान आहे ना, मॅडम म्हणतात मग तो नाही राहिला रडला की परत फोन करतात मॅडम पण. मग मॅडम काय म्हणतात, इथेच तुम्ही थांबा. मग काय होतं आहे, माझे एक दोन तास तिथेच जातात शाळेमध्ये बाहेर थांबण्यातच, आणि थांबावंच लागतं, कारण तो कसं अजून नवीन नवीन आहे, त्यामुळे तो काही शाळेत थांबत नाही आहे, रडतो आहे. त्याच्यामुळे ते इथे शाळेत आम्ही लवकरच आलो. तुम्ही बघू शकता तो काही शाळेत बसलाच नाही, एक ताससुद्धा नीट बसला नसेल, रडतच होता. मग मी मॅडम म्हटल्या तुम्ही त्याला आता घेऊन जावा, थोडी थोडी करून त्याला सवय लागेल, असं म्हणजे नाही का सोडून सोडून शाळेत रोज. तर येताना इथे आम्हाला टेम्पोला दिसला होता. आणि हे जे आहे ना क्लिप्स, डब्बा, हे दोरी, हे सगळं मी डीमार्टमधनं घेतलं आहे. त्या दिवशी आम्ही गेलो होतो डीमार्टमध्ये, आणि त्याच्या आधी जे व्हिडिओमध्ये दिसलं ना तुम्हाला बास्केटमध्ये, ते सगळं मी आम्ही इथे घेतलं होतं, मी आमच्या इथेच. तर हे सगळं मी क्लिप वगैरे डीमार्टमधनं आणलेले आहे. क्वालिटी पण खूप छान आहे आणि मजबूत आहे. असंच त्या दिवशी जरा गेलो होतो, त्यावेळेस मला डीमार्टमध्ये पण म्हटलं जाऊन येऊ, दोन तीन वस्तू घ्यायच्या होत्या, त्याच घेण्यासाठी गेले होते. डीमार्टमधली क्वालिटी खूप छान असते. थोडीशी म्हणजे कसं असतं रिजनेबल प्लॅ हे प्राईज आहे कसं की आप पण मी घेऊन आले डीमार्टमधून. नंतर ही पण स्प्रेची एक बॉटल होती हँडवॉशसाठी, मला माझ्याकडे नव्हतीच, मला घ्यायचीच होती. डीमार्टमध्ये दोन तीन दिवस आधी गेलो होतो, मी ह्या वस्तू तेव्हा आणल्या होत्या आणि तसंच ठेवून दिल्या होत्या. म्हटलं आता व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं म्हणून ते पण मग थोड्याशा वस्तू दाखवल्या, म्हणजे बऱ्याच आणल्या होत्या, पण मी सगळ्या काही वरती ठेवल्या नव्हत्या.
त्यानंतर कांदे वगैरे बटाटे नीट करून घेतले. बटाटे पण होते, कांदे आणि लसूण. कसं होतं, आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे सारखं लक्ष पण ठेवावं लागतं, कारण एक कांदा खराब झाला ना बाकीचे पण खराब होतात, त्याच्यामुळे मग मी सारखं बघत असते. तर लसूण पण थोडासा पावसामुळे कसं झालं बघू शकता. तर तेवढं एवढं चालायचंच असो. नंतर संध्याकाळी मस्त अशा आळूच्या वड्या केल्या होत्या, आहुंना खायच्या होत्या, म्हणजे मी नाही केल्या, त्यांनीच केल्यात फक्त. ते कशा झाल्यात नक्की सांगा, मस्त झाल्या होत्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.